हा चल, हा चल, हा मग चल ना इकडं. हा हे चल, हे कुठं आहे? हे कुठं बांधायचे? तुला येते का बांधता शंभू? हा हो रे, हा नाही, हा मग चल, मग बांधायचे ते. हा चल मग, चल. झोपला होता ना आत्ता, मग बाहेर जायचं म्हणलं की लगेच निघतो. मग चल. हा एक मिनिट, हा हा जायचंय, चल चल चल, हा चल, हा चल, चल लगेच. शंभू, ए शंभू, ए काय तुलाच खाली यायचं होतं ना, चल आता, थांब, चल चल चल, अरे चल बाळा, हा चल. कुठं जायचं आता? चल, हा चल चल, लगेच वर जायचंय. <laughs> हो हो चल, ते बघ, ते बघ, कुठं जायचं? चल चल इकडे, इकडे चल. अरे लोळू नको ना, ए आता मला तुला आंघोळ घालावं लागन वर जाऊन. मग काय रे देवा, फेविकॉल आहे बाळा खाली, चिकटन अंगाला. त्या मॅटवर, मॅटवर शंभू, हा मॅटवर. आता याला खाली घेऊन आलोय. लिफ्टकडे काय बघतोय? हा चल, हो चल, भीती जरा निघून जाईल ना याची. काय वाजते रे शंभू, काय वाजते? चल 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 इकडे. काय बाळा, चल, तुला तिकडे जायचं तिकडे चल. ओ, चिमणी दिसली बोयाला आता. कसं आहे? चल, खराब आहे ते, तिकडे चल. कुठं? तिकडे चल, बेंचवर बसू आपण. चल चल. ए पोरा शंभू, बस इथं, बस बस खाली बस बस. मी पण बसतो इकडे. चल बस खाली. हा बस खाली, बस खाली. अरे चालला भाऊ, कुठं चाललाय काय माहीत. काय करायचं, लय हौस आहे याला बाहेर फिरायची. पाणी तिकडे शंभू, पाणी इकडे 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 चल, इकडे इकडे. तसं नको, तसं नको, मला वाढायला लावू नको. काय काय काय? हां, कुठं जायचंय बाळा? आ तुला लय हौस होती एकट्यालाच यायची खाली. पाऊस आहे तिकडे, तर मला तुला आंघोळ घालावं लागेल शंभू वरती जाऊन. असा तर लोळलाच खाली. काय रे बाळा शंभू, काय? <laughs> त्याला जरा सवय लावतो अशी दररोज. कुठं चालला, कुठं चाललाय तू? ए ए कबूतर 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 कबूतर, तिकडे तिकडे तिकडे. कबूतर कबूतर उडायला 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 कबूतर. चल तुला कबुतराकडे घेऊन जातो, चल. कुठं जायचे, कुठं जायचे शंभू? हा लय चॅप्टर आहे. अरे दररोज खाली जायची सवय लागली याला यायची. काय रे शंभू, काय रे, काय रे, काय दिसतंय हिरो? ते बघ, ते बघ. काय शिफ्टिंग, काय काय? अरे बाळा ते काय नाही.
अरे काय नाही ते, काय नाही. बघ ते बघ, ते बघ, ते बघ. अरे कापड आहे ते. चल तिकडे, तिकडे चल, गाडीकडे चल, आपल्या आपल्या गाडीकडे चल बाळा, चल इकडे. काय म्याव? हां, तिकडे नाही, तिकडे नाही, तिकडे नाही. पाणी पाणी पाणी, इकडे चल, इकडे आपलं. वरती जायचंच ना ग म्हणते, तुला खालीच खेळायचंय. चल. ते बघ अजून खाली पिवनला कशाला? नको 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 नको. अरे लोळू नको रे शंभू. ए बाळा, आता काय खरं नाही गड्या. आंघोळ फिक्स. चल चल आता चल, वरती जायचंय, चल. हा चल चल वरती पाय. चल इकडे. लिफ्ट आली बघ, लिफ्ट बोलवतो मी. इकडे चल शंभू. अरे देवा, काय करायचं याला? अरे बास आहे नागिन, तू आता आंघोळीला नाही म्हणून मग सांगतो तुला वर गेले होते. चल उठ, खाली आलं की यांना नकोच वाटतंय वरती यायचं राव. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. अरे अरे हो, तिकडं कुठं तो निघालाच. चल चल. ते मी इकडं निघालो की ते तिकडं उलट निघत आहे. खाली नको म्हणतोय तर तिकडंच जायचं याला. तिकडं नको बाळा, चल वरती चल शंभू, वरती चल बाळा, चल चल. आयो ना आयोच असतंय तुझं. हो चल. आता कुठं जायचं ह्याची याला माहिती. हां तिकडं कुठं आहे हिरो?
चल, लिफ्ट आली, चल <laughs> चल की चल, आली लिफ्ट आली, चल. नाही नाही, जाऊ दे. हे मागवतो, चल. हे बोलवतो, हे बोलवतो, चल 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 बरं त्याच्यात चल. तिकडली आली, चल, तिकडली बोलवतो. शंभू, इकडली बोलवतो, इकडली लिफ्ट आली, चल. काय खरं नाही गाड्या, काय वर द्यायचं नावच काढी नाही. इकडं आली, इकडं बाळा, इकडं इकडं लिफ्ट आली आपली. हो आली इथं, इथं आली, इथं आली. हा थांब, हा चल चल चल. अरे वलय शंभू, मी तुला उचलून घेतो, थांब थांब, उचलून घेतो मी तुला. चल चल की बाळा. या. <laughs> अवघड खेळ आहे सारा. काय आलंय? नुसतं फिरायला पाहिजे, तुला सवय लागली बघ आता फिरायची. अरे कुठं तोंडात नाक, तोंडात नाक गेलं आपलं, हे कान गेला तुझं. चल आलं आपलं, चल. अरे आता पुसलं दिसतंय. थांब रे, ए, थांब. चल कडकडन चल. नाटकी कुठला? हा फ्लोअर पुसलाय वाटतं आपला पिल्या.